तो कित्येक दिवसापासून मराठी माणसासाठी लढतोय, मराठी माणूस एक होण्यासाठी लढतोय, मराठी माणसासाठी तो नेहमीच तत्पर असतो, ते म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे निवडणुकीच्या वेळी एकत्र आले, परंतु त्यांचा डाव हा सर्व भंग झाला आणि महानगरपालिकेमध्ये पुन्हा भाजपाची सत्ता आली. पन्नास वर्षानंतर मुंबईची महानगरपालिका ही ठाकरेंच्या हातातून निसटली आणि भाजपाचं वर्चस्व आलं. सगळीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची चर्चा होती. राज ठाकरे यांचे हे गाजलेले भाषण आणि सर्वकडे एकच चर्चा होती, आता मात्र मुंबईमध्ये पुन्हा ठाकरेच येतील. तर भाजप हे फक्त सोशल मीडियावरच टिकून होते, कुठेही भाजपाचं नाव नव्हतं, परंतु पुन्हा निकाल हा भाजपाच्याच बाजूने लागला. राज ठाकरे हे कित्येक दिवसापासून हे त्यांचा पक्ष वाढवण्याचं काम करतात. त्यांच्या सभेला लाखोची गर्दी जमते, परंतु मात्र राज ठाकरे यांचा पक्ष खरोखर संपलाय काय असाच प्रश्न पडतो. काल आलेले वंचित बहुजन आघाडी याला देखील राज ठाकरे यांच्या पक्षापेक्षा जास्त जागा मिळतात. एम आय एमला देखील जास्त जागा कुठे कुठे मिळतात, परंतु राज ठाकरे यांच्या सभेला लाखोची गर्दी असते, परंतु मात्र त्यांचे कमी सीट लागतात. हेच महाराष्ट्रामध्ये दुर्दैव आहे, कारण मराठी माणसासाठी एकमेव नेता झडतो तो म्हणजे राज ठाकरे आणि आज राज ठाकरे यांना मराठी माणसानेच हरवलं अशी चर्चा होत आहे. आता हा झाला मराठी माणसाचा मुद्दा, परंतु भाजप हे वारंवार कसे काय सत्तेमध्ये येते हाच मोठा प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिका, पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे देखील अजित पवार यांची चांगली हवा होती आणि मात्र निकाल आला तो भाजपाच्या दिशेने. भाजप पुन्हा सत्तेमध्ये महानगरपालिकेचे त्यांनी रणांगण जिंकलं. महेश लांडगे आणि अजित पवार इथे त्यांचा सामना होता, तिथे पवार ब्रँड संपला अशी चर्चा सुरू होत आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या लोकांसाठी काम केले त्याच लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. तर प्रश्न असा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हा ब्रँड खरोखरच संपलाय का, अशी आता महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडली आहे. राज ठाकरे हा माणूस पुन्हा मराठी माणसासाठी मुद्दा उचलेल की नाही हाच मोठा प्रश्न आहे. मराठी माणसासाठी ते एकत्र आले आणि त्यांचा पराभव झाला, हाच महाराष्ट्रामध्ये सध्या मेन मुद्दा चालू आहे. तर मंडळी, तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहतात कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.